चल आगे तू बढ़ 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 बढ़, कस के पकड़, चढ़ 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 चढ़, आगे तू बढ़ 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 बढ़, कस के पकड़, चढ़ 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 चढ़.
तुमच्या आवडत्या गोविंदा पथकाचा नाव हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
Winner team is Vighnaharta Govinda Pathak. Woohoo!
नमस्कार मित्रांनो, मी Nihal Mahadik स्वागत करतो तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नुकतेच आपल्या चॅनलचे 1K subscriber हे कंप्लीट झाले, त्यामुळे तुमच्या सर्वांचे ना मनापासून आभार. तुमचं हे प्रेम आहे ना आपल्या चॅनलवरती आणि माझ्यावरती असंच राहू दे. तर मित्रांनो, की पावसाळा चालू झाला ना की आपण दोन गोष्टीच्या आतुरतेला असतो. एक म्हणजे गणेशोत्सव आणि दुसरं म्हणजे गोकुळाष्टमी. तर या गोकुळाष्टमीला ना आता प्रो गोविंदाचं स्वरूप आलंय. जो मातीतला खेळ आहे ना तो आता मॅटवर खेळला जातोय. आणि गेल्या वर्षी या प्रो गोविंदामध्ये आपल्या सांताक्रूजमधल्या ना विघ्नहर्ता या गोविंदा पथकाने म्हणजे खूपच मोठं नाव केलंय. तर त्याच गोविंदा पथकाचा आज आहे ना सरावाला सुरुवात होते आणि मी आज त्यांचा ब्लॉग करायला जातो त्यांचा. तर बघूया मग आपल्याला आजच्या ब्लॉगमध्ये काय काय बघायला भेटतंय. परत विघ्नहर्ता गोविंदा पथकाची जी सुरुवात होते म्हणजे सरावाला सुरुवात होते, तर आपल्याला काय काय बघायला भेटतंय आणि तिकडच्या प्रशिक्षकांशी आणि कोच वगैरे त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहे. तर मग भेटूया आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पहिला सबस्क्राईब करून घ्या. बाकी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की एन्जॉय करा.
आहे ती पावन करून द्यावी आणि त्या पार्श्वभूमीवर पुढच्या सरावाला सुरुवात करतात. त्यांचा सराव चांगला होऊ द्यावा आणि शेवटी त्यांचा जो निष्कर्ष आहे तो चांगला लागू द्यावा अशा आम्ही तुमच्या चरणी प्रार्थना करतो. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, इथे आपण आता आलो आहे जिथे विघ्नहर्ता गोविंदा पथकाच्या सरावाला सुरुवात होणार आहे आणि सरावाच्या पहिला देवाला जागेवाल्याला नारळ देऊन ते सरावाला सुरुवात करतात.
बोल बजरंग जागे वाले की, गणपती बाप्पा, साईनाथ महाराज की, विघ्नहर्ता गोविंदा पथकाचा, Lal Maidancha राजाचा, Dataamandircha राजाचा, जो बोले सोनिया, पानावाली माते की.
1 2 3 4 5 6 7 8.
सांताक्रूझ वाल्यांची झाली कॉलर ताट. 2 3 4 5 6 7 8 सांताक्रूझ वाल्यांची झाली कॉलर ताट.
थरावर थर लावू सलामी देऊ, हमे हे हिम्मत जगाला दाऊ.
थरावर थर लावू सलामी देऊ, हमे हे हिम्मत जगाला दाऊ. नाद खुळा आमचा करू नका, साऱ्या मुंबईत आमचा बोलबाला. ढोल ताशाच्या जोशात साऱ्या जय घोषात विघ्नहर्त्यांचा गोविंदा आला.
गोविंदा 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 गोविंदा. आगे तू बढ़ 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 कस के पकड़, चढ़ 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 आगे तू बढ़ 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 कस के पकड़, चढ़ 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 चढ़.
जोर से शोर कर, आसमां की ओर कर, मटकी है लटकी तू ध्यान दे इधर.
जोर से शोर कर, आसमां की ओर कर, मटकी है लटकी तू ध्यान दे इधर.
कंधे से मिलने दे कंधा.
सावकाश, सावकाश.
गणपती बाप्पा.
टांगे वाले की ये टोली, हो जय बजरंग बली की ये बोली. टांगे वाले की जय बजरंग बली की चल रे गोपाला आया माखन वाला,
ये टोली, ये बोली. देने सलामी वो बंदा.
तर मित्रांनो, आता आपण लाल मैदानामध्ये उभे आहे, जिथे की गेल्या वर्षी आपल्या सांताक्रूझचं नाव ज्या पथकांनी खूप उंचावलं, सांताक्रूझकरांची मान उंचावले, असं विघ्नहर्ता गोविंदा पथक आपल्यासोबत आहे. तर या पथकाचे जे प्रशिक्षक आहेत महेश माने सर, ते तसंच प्रतिनिधी, तुमचं नाव काय आता? विनोद वाघमारे आणि अध्यक्ष ओमकार सावंत आणि हे बाकीचे आमचे गोविंदा हे आपल्यासोबत आहेत. तर मी पहिल्यांदा तुम्हाला एक विचारेन की प्रो गोविंदामध्ये तुमचं गेल्या वर्षी सिलेक्शन झालं आणि हे सिलेक्शन एका दिवसात नाही होत. आता मी बघितलं की पहिला दिवस आज प्रो गोविंदा आपला सरावाचा आहे आणि पहिल्या दिवसात 3, 4, 5, 6 असे थर न चुकता तुम्ही लावले आहेत. तर हे एका दिवसात शक्य होत नाही, याच्या मागे खूप प्रयत्न आहे. तर काय सांगाल विघ्नहर्ता गोविंदा पथकाबद्दल?
आमच्या विघ्नहर्ता गोविंदा पथकाबद्दल आमची स्थापना 2006 साली झाली. 2006पासून आम्ही गल्लीबोळ्यात सुरुवात केली 6 थर लावायला. ते 6 थर लावण्यापासून आम्हाला यश प्राप्त झालं. तसंच आम्ही 2007पासून 7 थर लावले, त्यामध्ये आम्हाला अजून चांगलं यश प्राप्त झालं. त्यामुळे पुढे पुढे आम्ही वाटचाल आमच्या पथकाची सुरू केली. आम्हाला आजूबाजूच्या मंडळांची सहकार्य भेटलं, आमची मुलं वाढत गेली, आमचे सगळ्यांचं प्रोत्साहन वाढत गेलं आणि त्यामुळे पुढे जाऊन 2008मध्ये आम्ही 8 थर लावण्याचा प्रयत्न केला, तोही यशस्वी झाला. आणि त्यानंतर सलग आम्ही 2008पासून ते आत्तापर्यंत 2024पर्यंत आम्ही सगळीकडे 8 थरच लावलेले आहेत.
फक्त 2012मध्ये आम्ही 9 थराचा प्रयत्न केला होता चेंबूरला, तिथे आम्हाला यश प्राप्त नाही झालं. आम्हाला कुठेतरी सरावामध्ये कमीपणा झाल्यामुळे आम्ही ते नाही लावले, पण पुढे येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही ते ही प्रयत्न करू.
नक्कीच नक्की तुम्ही 9 थर लावाल. आणि आता माझा पुढचा प्रश्न आहे तो प्रशिक्षक आपल्या महेश माने सरांना. तर सर, एक प्रश्न आहे की ही जी आपली पोरं आहेत ही कधी शाळेमध्ये ना आपल्या शिक्षकांना घाबरली नसतील, एवढी तुमच्या शिट्टीच्या एका आवाजावरती शिस्तबद्ध प्रकारे गोळा होतात, त्याबद्दल काय सांगाल?
सगळी पोरं सरांचा एक रिस्पेक्ट करतात. जी शिट्टी वाजवला आदर करतात शिट्टीचा, त्यामुळे ती पोरं जी शाळेत बोलता तुम्ही बरोबर आहे तुमची गोष्ट, पण एक शिट्टीच्या आवाजावर सगळी पोरं एकत्र होऊन त्यांचा आदर करतात माझा ते.
आणि ह्याचाच रिझल्ट आपल्याला गेल्या वर्षी प्रो गोविंदामध्ये दिसलाय.
बरोबर आहे.
आणि पुढचा आता मी येणार आहे चंदन दादाकडे. तर आतापर्यंत मी दादाला टीव्हीवरती DMR या संघातून खेळताना खूप वेळा बघितलंय. तसंच गेल्या वर्षी आम्ही युट्यूबला आहे ना आपला विघ्नहर्ता गोविंदा पथक सुद्धा बघितलाय. तर मातीतला ते मातीतून मॅट पर्यंत प्रवास तुला कसा वाटतो, काय सांगशील प्रो गोविंदाबद्दल आणि विघ्नहर्ता गोविंदा पथकाबद्दल?
विघ्नहर्ता बद्दल बोलायला गेलं तर भरपूर काय आहे, कारण काय पहिला 2005ला आम्ही 5 तर इथे असायचो, पण ते कसं आहे तेव्हा एवढा काय स्कोप नव्हता गोविंदाला, पण तेव्हा मातीत होता, ठीक आहे. पण मातीपासून आता मॅटपर्यंत जाणं हे लय मोठी गोष्ट आहे आणि लय मोठा प्लॅटफॉर्म आहे तो. आणि पोरं त्या गोष्टीमध्ये लय हुशार आहेत, त्यांना काय बोलायला नको, करतायत पण सराव हळूहळू आपलं करतील. मला वाटतं आता पुढे जातील आणि काय ते आहे प्रो गोविंदा दाखवतील.
ओके. आणि आता एक शेवटचा प्रश्न आपले प्रतिनिधी आहेत त्यांना विनोद वाघमारे. पहिला असं व्हायचं की गोविंदा म्हटला की घरच्यांना पाठवायचे नाहीत, म्हणायचे तुला लागेल वगैरे, आणि प्रो गोविंदाचा त्याच्यावरती काय इफेक्ट झालाय?
जेव्हा 2005 साली आम्ही लोकांनी जेव्हा गोविंदा जेव्हा सरावाला सुरुवात केली होती, त्या टायमाला सगळ्या घरातले आई, आमच्या बहिणी, वडील बोलायचे की येऊ नको, जाऊ नको तिकडे, तू पडशील, पाय तुटेल. पण जर आता आम्ही लोक जे प्रो गोविंदामध्ये गेलो आहे तेव्हापासून आज सगळी लोक बोलतात की प्रो गोविंदामध्ये जावा, की तुम्ही सांताक्रूझचं नाव मोठं केलं आहे आणि त्या लोकांना प्रोत्साहन द्या. तर त्या
तर अशाच प्रकारे तुम्ही सांताक्रूझचं नाव हे खूप मोठं केलं खरंच, आणि अजून पुढे नाव करा. गेल्या वर्षी काही सेकंदासाठी आपला नंबर हा चुकलाय, पण हार जीत हा खेळाचा एक नियमच आहे. आणि यावर्षी तुम्हाला नक्कीच दत्त मंदिरच्या राजाच्या आशीर्वादाने आणि लाल मैदानाच्या राजाच्या आशीर्वादाने ती ट्रॉफी नक्की भेटेल. आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
मित्रांनो, अशा प्रकारे आजचा गोविंदाचा आणि विघ्नहर्ता गोविंदा पथकाचा सरावाचा जो दिवस होता त्याचा आपण ब्लॉग बनवला आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या आवडत्या गोविंदा पथकाचा नाव हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपल्याला सुद्धा समजेल की कुठल्या पथकाचे फॅन जास्तीत जास्त आहेत. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care.
घेऊन टाक.